भीती सगळ्यांनाच आहे, मी नाही असं म्हणत नाही, पण या भीतीतून बाहेर पडायचं असेल, या भीतीतून बाहेर पडायचं असेल तर संघटितपणा दाखवणं हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. संघटितपणातून ताकद ही असताना दिसते आणि तीच ताकद आपल्याला विश्वास देते की आपल्यावरती आता काहीच होणार नाही, हल्ला होणार नाही, काहीच होणार नाही. तेव्हा सात तारखेला सगळ्या ओबीसीने औरंगाबादच्या जाहीर सभेमध्ये पोचलं पाहिजे, स्वतःच्या गाड्या घेऊन पोचलं पाहिजे, स्वतःच्या वाहनाने पोचलं पाहिजे आणि स्वतः त्यांनी असताना त्या ठिकाणी पोचलं. ते जर ओबीसी करू शकला नाही तर आमच्यासारखे कितीही आले तरी हे आरक्षण वाचू शकणार नाहीत.